आमदार राजेश पवार यांना पक्षातूनच आव्हान मिळाले असून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. महायुती, महाविकास आघाडी, तिसरी आघाडी यांच्या जागा वाटपाचे गणित ठरले नसताना इच्छुक मात्र निवडणूक लढणार असल्याची घोषणा करतायत. त्याच पक्षातून विद्यमान आमदारांना आव्हान दिले जात आहे. असे आव्हान भाजपच्या विद्यमान आमदारांना जिल्हा उपाध्यक्षांनी दिले आहे. नायगाव मतदारसंघात भाजपचे राजेश पवार विद्यमान आमदार आहेत, पण त्यांच्यावर भाजपमधील बहुतांश पदाधिकारी नाराज असल्याचं दिसत आहे. त्यातच जिल्हा उपाध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांनी समर्थकांची बैठक घेत निवडणूक लढणार असल्याची घोषणा केली आहे. बैठकीला भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नागरिकांची उपस्थिती होती. अभी नहीं तो कभी नहीं असा नारा शिवराज पाटील यांनी बैठकीत दिला. आपण पक्षाकडे उमेदवारी मागणार असून पक्षाने उमेदवारी दिली नाही तर दुसरा विचार करू अशी प्रतिक्रिया शिवराज पाटील यांनी दिली. शिवराज पाटील यांनी जरांगे पाटील यांची तीन वेळा भेट घेतली आहे. जरांगे पाटील यांनी निवडणूक लढण्याची भूमिका घेतली तर आम्ही निश्चित त्यांच्यासोबत जाऊ असेही होटाळकर यांनी स्पष्ट केले. आमदार राजेश पवार यांच्यावर टीका करत राजेश पवार यांनी विकास कामांच्या नावाखाली लूट केल्याचा आरोप शिवराज पाटील यांनी केला. त्यामुळे भाजपमधूनच विद्यमान आमदारांना आव्हान दिल्याचे दिसत आहे.
तुमच्यातला कार्यकर्ता असल्यामुळं आणि माझं आतापर्यंत सगळं जीवन हे संघर्षामध्ये गेलेलं आहे. म्हणून यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी विधानसभा जर तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने मला लढवायची असेल तर मला तुमच्या सगळ्यांचं एक असं आश्वासन पाहिजे की तिथं मी उमेदवार नाही, तिथं तुम्ही स्वतः उमेदवार म्हणून जर काम करत असाल तरच हे इलेक्शन आपण त्या ठिकाणी लढवायचं आहे. आणि स्वतः उमेदवार आपलं काम करायचं असेल तर माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आपण सगळ्यांनी हात वर करून त्या ठिकाणी जर मला पाठिंबा देत असाल तर मला हे इलेक्शन लढवायला दहा हत्तीचं बळ आहे, नुसतं एक हत्ती नाही, दहा हत्तीचं बळ.
शिवराज पाटील तुम आगे बढ़ो, शिवराज पाटील तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. त्यात पहिले तर पक्षाचीच उमेदवारी मागायलो आणि पक्षाची उमेदवारी काही मी एकटा मागत नाही, तर आमचे सगळे पदाधिकारी जे माझ्यासोबत आज पक्षाचे पदाधिकारी आहेत ते सगळेजण पक्षाकडे आम्ही पक्षाची उमेदवारी मागतो आणि अपक्षाची उमेद उमेद आज मागायचं हे काही योग्य नाही. आणि ज्यावेळेस पक्षाने आम्हाला नाकारलं त्यावेळेस आमचे सगळे पदाधिकारी, आमचे सगळे सहकारी त्यावेळेस आम्ही बसू, त्यावेळेस निर्णय घेऊ काय करायचं.
जरांगे पाटील नुसता एका समाजाचा विषय ते घेत नाहीत, सगळ्या समाजाच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये खंत आहे की सगळ्या समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे. त्यांनी जर भूमिका घेतली तर निश्चित त्या भूमिकेसोबत आम्ही जाऊ. तुम्ही जर खरंच साडेतीन हजार कोटी रुपये या मतदारसंघात आणला असाल तर तुम्हाला कोणालाच कुठेच घेऊन जायची गरज नव्हती, कोणालाच कुठेच, तुम्ही घरी बसून निवडून आला असता. तसं काही झालं नाही. रोज एक व्हिडिओ, रोज एक बातमी त्या ठिकाणी आम्हाला बघायला भेटते की कामं बोगस झालेत, निकृष्ट दर्जात झालेत. त्याच्यामुळं या बलाढ्य उमेदवाराच्या त्यांना भिण्याचं काही कारण त्याच्यामुळं नाही की आम जनतेला माहीत होऊन गेले की याच्यामध्ये त्यांनी काय लूट केली आहे. त्याच्यामुळे त्या जनतेच्या माध्यमावरच त्यांच्या विश्वासावर आपलं इलेक्शन पुढे लढवायचं आहे. अभी नहीं तो अभी नहीं तो अभी नहीं तो.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.